नमस्कार मित्रांनो, ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी आता सगळ्यात मोठा प्रकरण अजूनही हाताला लागलेलं नाही. ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीच्या 51 शाखा, 51 शाखेमध्ये चालणारा गोंधळ या पद्धतीनं जो बाजारपेठेमध्ये सगळ्यात मोठा जो तिरधा तिटपीट चालू आहे ना, त्या तिरधा तिटपीटीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही बहुराज्य कंपनी, बहुराज्य मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी असल्यामुळं याच्या बाहेरच्या राज्यामध्ये एक तरी शाखा असावी हे निकष महत्वाचे होते. आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीची बाहेर राज्यात असणारी इंदोरमध्ये असलेली शाखा, नेमकं या शाखेचं काय गुपित आहे अजूनही कळालेलं नाही. 51 शाखेची चर्चा होते, 51 शाखेचे सर्व ठेवीदार, अधिकारी, त्या संदर्भातला जो काही वेल्डर्स होता, जो काही त्याच्या निगडीत असणारे अनेक घटकं होती, ती आज चर्चा करतायत. ती चर्चा करतायत की सामाजिक क्षेत्रामध्ये यांनी कशा पद्धतीने आपला चुना लावताय. परंतु मध्य प्रदेशमध्ये जी घटना घडलेली आहे, मध्य प्रदेशमध्ये यांनी ज्या मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीचा ऑफिस, एक ब्रँच उघडलेली आहे इंदोरमध्ये, त्या इंदोरच्या ब्रँचचं काय? बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेचे लोक या तपासासाठी इंदोरसाठी रवाना झाले होते, पण त्या इंदोरच्या बाबतीतला खुलासा आजही झालेला नाहीये. नेमकं त्या इंदोरच्या शाखेमध्ये काय शिजलं? ही शाखा फक्त नावालाच होती का, का अर्थार्थी या शाखेच्या माध्यमातून त्यांची काही जे काही कटकारस्थानं झाली ती बाहेरची कटकारस्थानं या इंदोर शाखेच्या माध्यमातून महाराष्ट्रात राहूनच झालेली. खऱ्या अर्थाने याचा तपास होणं गरजेचं आहे, कारण की त्यावेळेस ज्या पद्धतीनं मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह सोसायटी हा विषय समोर आला त्यावेळेसच या नॉर्म्स प्रमाणे, याच्या नियमांनी निकषांप्रमाणे की याच्या परराज्यातल्या शाखाही आपल्याला उघडणं गरजेचं होतं. त्या शाखेंमधला व्यवहार आणि तिथले सभासद जोपर्यंत या मल्टी स्टेटमध्ये सामील होत नाहीत तोपर्यंत त्याला मल्टी स्टेट हा विषय ग्राह्य धरला जात नाही. मल्टी स्टेट काढण्याच्या मागे तोच बृहद उद्देश होता की जास्तीत जास्त राज्यांपर्यंत पोहोचणारी एखादी संस्था असावी की जी कनेक्टिव्हिटीमध्ये एकमेकाची संलग्नी करण्यासाठी सोपी असावी आणि याच्यातून जे व्यवहार चालणार आहेत त्या, कारण की प्रत्येक कसं आहे की कोणत्या ना कोणत्या तरी राज्याची काही ना काहीतरी ठळक उद्दिष्ट आहे, काही ठळक वैशिष्ट्य आहेत. जसं गुजरात हा सुरत सारखं शहर की जे कपड्यासाठी आणि हिऱ्यासाठी प्रसिद्ध आहे.
जाणारा व्यापारी वर्ग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला खरेदीच्या संदर्भात किंवा त्याच्या चलनाच्या संदर्भात त्याला अडचणी होऊ नये यासाठी. तर तसंच इंदोरही रेडीमेड कपड्यासाठी आणि अजून काही मार्केटसाठी खूप मोठं प्रसिद्ध होतं. जे काही त्याला जो व्यापारी आहे तो त्या ठिकाणी आपले कपडे म्हणजे रेडीमेड कपडे, हुजेरी वगैरे खरेदी करण्यासाठी इंदोरला नेहमीच, आणि तेच उद्देश ठेवून केंद्र शासनाने या मल्टीस्टेटला मान्यता दिली होती. या मान्यतेनुसार प्रत्येक मल्टीस्टेटचं एक तरी ऑफिस हे बाहेरच्या राज्यात असल्याशिवाय त्याला मल्टीस्टेट हा विषयच मानता येत नव्हता. परंतु ज्ञानराधाने ज्या पद्धतीने त्यांचं ऑफिस हे कागदपत्री इंदोरला दाखवलं, त्या कागदपत्री इंदोरच्या ऑफिसचं काय झालं? नेमका हा ऑफिस फक्त नावालाच होता का, याची बोर्ड तरी होते का, याच्या संदर्भातून काही सभासद निर्माण कागदावरच होती का, अक्षरशः त्याचा काही व्यवहार होता? कारण की याची ओरड आजपर्यंत आलेली नाही. या संदर्भात मध्य प्रदेशमधून किंवा इंदोरमधून कसलेही पोलिसांच्या संदर्भातून समस्या सुरेश कुटेंना किंवा तत्सम ज्ञानराधाच्या बाबतीत आलेली नाहीये. कारण की आली असती तर आतापर्यंत या गोष्टीचा होरापोळ मध्य प्रदेशमध्ये चांगलाच झाला असता. आणि मध्य प्रदेशमध्ये असे घोटाळे जे पाहायला मिळाले ते पाहायला मिळाल्यानंतर या संदर्भातली वाच्यता अजूनही या मीडियामध्ये किंवा जे मेन स्ट्रीम मीडिया आहे, तिची इलेक्ट्रॉनिकल मीडिया आहे, त्याच्यात याची चर्चा अजूनही नाहीये. त्यामुळे नेमकं मल्टीस्टेटचा हा जो कारभार होता तो 51 शाखेपुरताच होता का? आजही जे 44 गुन्हे नावाला जे म्हणजे 44 गुन्ह्याची संख्या आजही पटलावर होते, 138 कोटीचा घोटाळा आहे म्हणून आजही सांगितलं जातं. तर खऱ्या अर्थानं या मल्टीस्टेटच्या प्रत्येक ब्रँचचा ज्या पद्धतीने आढावा घेतला तर 51 शाखेचा घोटाळा निघतो. एक 52वी शाखा म्हणजे इंदोरची शाखा नेमकी कुठे आहे? का सुरेश कुटेंच्या या सगळ्या संकल्पनेमधला तो ट्रान्झॅक्शनचा आणि ट्रान्सफरचा भाग होता? कारण की कसं असतं, शक्कल लढवायला काय काय शक्कल लढवतील याचंही सांगता येत नाही. स्वतःचे पाप बुजवण्यासाठी, पाप झाकण्यासाठी काहीतरी अशी व्यवस्था केली जाते की ज्या माध्यमातून या संदर्भातला खुलासा कधीही होऊ नये. परंतु या सगळ्या गोष्टीत सगळ्या मेन स्ट्रीम मीडियाचं जे उद्दिष्ट आहे ते फक्त बीड जिल्ह्याच्या आजूबाजूला फिरतंय, पण बाकीच्या सर्व शाखेंचा व्यवहार काय आहेत, कशा पद्धतीने यांनी आज परभणीची शाखा असेल, वसमतची शाखा असेल, बीडची शाखा असेल, माजलगावची शाखा असेल, जालन्याची शाखा असेल, भोकरदनची शाखा असेल, बदनापूरची शाखा असेल किंवा पैठणची शाखा असेल, या सगळ्यांची चर्चा आणि विषय होत आहेत. श्रीराम नगरच्या शाखेचा तर व्यवहार खूप अजब अजब कहाणी गजब चर्चा असंच होत आहे. कारण की गंगापुरीच्या प्लॅन्टवर त्या गेलेल्या असं माहितीच्या सूत्रांनी सांगितलं की गंगापूरच्या प्लांटवर काही ठेवीदार गेले होते आणि त्यांना एअरगनच्या फायरिंगचे आवाज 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 करून यांना पळवण्यात आलं. म्हणजे ही जी त्या सूत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार ही खरी नेमका हा प्रकार काय आणि ही शाखा नेमकी इंदोरची शाखा अस्तित्वात आहेत की नाहीये, आता याचा प्रशासनाने खुलासा करावा. कारण की काय आहे की ज्ञानराधा हा विषय फक्त भिजत गोंगडे ठेवण्यापेक्षा आता हे पूर्णपणे पटलावर येऊन ह्याची पारदर्शक प्रवास होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने इलेक्शनमुळं लोकसभेचा प्रसाद चांगलाच मिळाला आहे, लोकसभेला याचे परिणाम मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी दिलेत, परंतु याचा परिणाम आता विधानसभेत होऊ नये यासाठी जी प्रशासन जपतंय ना, त्या प्रशासनाने आता या इंदोरच्या शाखेच्या संदर्भाचा जो काही गोलमेल आहे, जो काही गुलदस्ता आहे, ते गुलदस्ता आता उघडावा आणि नेमकं या इंदोर शाखेची काय परिस्थिती होती आणि इंदोर शाखेच्या माध्यमातून suresh kute यांनी किती पैसे फिरवले, किती पैसे त्या ठिकाणी ते डिपॉझिट होते किंवा त्या डिपॉझिटच्या माध्यमातून त्यांनी स्वतःचे व्यक्तिगत स्वार्थ काही साधलेत का, याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा जर जेव्हा खुलासा होईल ना, तेव्हाच खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये या मल्टीस्टेटचा खरा घोटाळा नेमका काय आहे, या मल्टीस्टेटची काय परिस्थिती हे समोर येईल. कसं असतं, मोठमोठे डोंगर हे छोट छोट्या टेकाडांना लपवतात. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात किंवा भारतात थैमान घालणाऱ्या बऱ्याचशा अशा LLM कंपन्या आल्या की त्यांनी मराठवाड्यात, महाराष्ट्रात किंवा या अन्य खूपशा राज्यामध्ये धुमाकूळ घातला, स्वतःची खळगी भरली आणि पसार झाले. या पसार झालेल्या कंपन्यांनी शेवटी माणसाला काय दिलं तर तो ठेंगा, आणि हा ठेंगाच आम्हाला कायमस्वरूपी आमच्या जीवनात उमटलेला शिक्का आहे. खऱ्या अर्थानं असेच शिक्के आता जवळचीच लोक आपल्याला आपल्या पद्धतीने देऊ लागलेले आहेत आणि त्यामुळं या जवळच्या लोकांवर विश्वास किती ठेवायचा आणि कसा ठेवायचा आता ठेवीदार या संदर्भात भ्रमात आहे. कारण की प्रत्येकाने गोड बोलूनच पैसे काढलेले आहेत, प्रत्येकाने आपली प्रलोभनं दाखवूनच पैसे काढलेले आहेत आणि प्रत्येकाने आपल्या पद्धतीने आपली सामाजिक अधिष्ठानं तयार करून, सामाजिक प्रतिष्ठा तयार करून सर्वसामान्य माणसाला कसं गंडवता येईल याकडेच पाहिलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं या गंडवलेल्या प्रकाराला खऱ्या अर्थानं पटलावर आणण्यासाठी इंदोर नेमकं काय भानगड आहे ती पटलावर आता प्रशासनाने आणावी. नेमकं इंदोरच्या शाखेच्या माध्यमातून कुटेंनी काय काय प्रताप केले ते प्रताप आता उघडकीस येणं हे सर्वसामान्य ठेवीदारांसाठीही महत्वाचं आहे आणि प्रशासनासाठीही महत्वाचं आहे. त्यामुळे इंदोरचं नेमकं गूढ काय याच संदर्भात आपण प्रशासनाची वाट पाहू. नमस्कार.